अंश पेक्षा कमी असते पूर्ण कोन पूर्ण कोन नाप माप 360 अंश असते असे <laughs> हे कोणाचे प्रकार आहे शून्य कोन हा झाला शून्य कोन शून्य कोनाचे माप शून्य अंश चला कर, कोणाचे माग नव्वद अंशापेक्षा हा आहे विशाल कोण विशाल कोणाचे भाग नव्वद अंशापेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी अंश कमी असते चला तर करूया सरळ कोण एकशे ऐंशी अंश असते चला तर कोळ्या प्रविशाल कोण प्र... चला तर कोळाया प्रविशाल कोण हा आहे प्रविशाल कोण कौन? प्रविशाल कोणाचे माप एकशे ऐंशी अंशापेक्षा एक जास्त आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी mostra